पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, अन बाई ग माझ्या भरलेला संसार, बाई ग माझ्या भरलेला संसार.
सुनबाई म्हणून तो हो. जरीच्या माझ्या 100 साड्या इकडचे ते.
अगं बाई, सून जवळच थांबे ना, काय करायचं हो?
लय भीती आहे मला वा.
बघ, घाबरायला लागली मला फार.
चहा तेवढा गपचूप पिते बघा.
हो. जरीच्या माझ्या 100
जरीच्या माझ्या 100 साड्या बघितल्या माझ्या साड्या.
हा.
सगळ्या खराब झाल्या, नवीन आणायचे.
आणि तरी सुद्धा शाटलामध्ये जाऊन काल 5,000ची पैठणी आणली, 10,000ची 5,000, 50% सूट आहे बघा, जावा लवकर. हा, मी जाऊन आणली आज.
अहो मॅडम, हुंडा मागते, हिनं साडीच देत नाही मला.
जवळ या म्हणा तुम्ही.
हो.
जरीच्या माझ्या 100 साड्या, भांड्या कुंड्याने भरल्या माड्या,
विठ्ठल आला भांडी सोडवायला.
हा.
भांड्या कुंड्याने भरल्या माड्या.
ऐ, तरी छोटा कुकर नाहीये का तुझ्याकडे? आण की जाऊन.
आता आणणार आहे.
हा.
भांड्या कुंड्याने भरल्या माड्या आणि दारात उभी आहे मोटर कार, दारात उभी आहे
माईक द्या, माईक द्या. मोटर कार अन बाई ग माझ्या भरलेला संसार, बाई ग माझ्या भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, अन बाई ग माझ्या भरलेला संसार, बाई ग माझ्या भरलेला संसार. हो. दागदागिने आहेत बरं का.
दाग दागिने आहेत बर का.
बघा दागदागिने किती घालून आली बघा एकादशीच. हा, नाही दिस ना तुला?
किती मी घालते म्हणून.
अगं सगळं तुझं लॉकर मध्ये ठेवलंय तिने, फक्त स्वतः मिरवते एकटी सासू म्हणणारी.
दाग दागिने आहेत बर का, माघारी येण्याचा नाही.
नाही भरोसा.
माझा नाही, घाबरू नको. माघारी येण्याचा
नाही भरोसा. घालशील बर का तू चंद्रहार, घालशील बर का तू चंद्रहार, अन बाई ग माझ्या भरलेला संसार, बाई ग माझ्या भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, अन बाई ग माझ्या भरलेला संसार. हो. फकीर गोसावी.
फकीर गोसावी येतील दारा.
बघा सगळं सांगून चालले सासू म्हणणारी.
काय सांगते आता? सांगते की काय सांगते.
सगळं दान करायचं.
हा.
फकीर गोसावी, फकीर गोसावी येतील दारा, त्यांच्या मागे लावती कुत्रा.
अगो बाई, कुत्रा लावते म्हणे बघा आता.
त्यांच्या मागे लावती कुत्रा आणि तुकडा मुकडा
वाढशील खबरदार, तुकडा मुकडा वाढशील खबरदार. अन बाईक माझा भरलेला संसार, अन बाईक माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. अन बाईक माझा भरलेला संसार, बाईक माझा भरलेला संसार. हो, तुका म्हणे आईच्या बाया.
तुका म्हणे आयशा बाया.
हा, कशा ग बाई, कशा बायका ग, सांग की थोडं जरा.
हे काय सांगते? तुका म्हणे आयशा बाया, जन्मा येऊन गेल्या,
जन्मून गेल्या वाया, जन्मा येऊन गेल्या वाया.
जन्मा येऊन गेल्या मोक्षाची
मोक्षाची शिडी तू कधी चढणार, मोक्षाची शिडी तू कधी चढणार. अन बाईक माझा भरलेला संसार, बाईक माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, माया पाच वाजे जाते सुनबाई सांभाळ घरदार. अन बाईक माझा भरलेला संसार, बाईक माझा भरलेला संसार, बाईक माझा भरलेला संसार.
हिला देऊन जाणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
हो हो, विठ्ठल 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 जय हरी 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 विठ्ठल. हो.